नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील यूट्यूब चॅनल अ, तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. माझ्यासोबत अ, माझे सहकारी आहेत सुरक्षा रक्षक, त्यांच्याकडनं आपण अ, जाणून घेऊया की वर्दी वर्दी संदर्भात खाकी वर्दी आपल्याला भेटली आहे तर आनंद व्यक्त करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तरी आपल्यासोबत अ, आमचे अ, सहकारी आहेत, हे दोन शब्द बोलतील तुम्हाला वर्दी संदर्भात, अ, आनंद व्यक्त करतील. बाकीचे पण आहे, तर थोडं थोडं आपण अ, जाणून घेऊया सुरक्षा रक्षकांकडनं की अ, वर्दीबद्दल अ, पुढचं जे आहे वर्दी आल्यानंतर अ, कसं हँडल करायची, कसं काय हे करायचं ते प्रॉपर सर आपल्याला सांगणार आहेत. बोला सर. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव रमेश जगन्नाथ अडसुळे. अ, खूप अ, वर्ष झाली की आपला जो
लढा.
लढा होता.
वर्दीचा लढा जो चाललो चालू होता, पण तो सक्सेस होत नव्हता कुठल्याही गोष्टीला. आणि वर्दी भेटली एक तारखेला जे ऑर्डर निघालेली आहे तर कामगार मंत्र्यांकडून जे आपली वर्दीचं हे झालं आहे, तर आम्ही खूप खूप अ, त्यांचं आभार व्यक्त करतो.
ऑर्डर कामगार मंत्री
आणि एवढंच आहे की वर्दी जर भेटेल तर वर्दीचं निगा राखणे किंवा ग्रूमिंग आपल्याला जास्तीत जास्त युनिट कसे प्राप्त होतील, तर अ, सगळ्यांना माझं तेच विनंती आहे की वर्दी भेटल्यावरती तिची काळजी सगळ्या ग्रूमिंगमध्ये राहा.
कॅब हायजीन.
खूप खूप सगळ्या सुरक्षा रक्षक ज्यांनी याच्यासाठी पुढाकार घेतलेला आहे त्यांचं मनापासून सर्व सर्व जे जेवढे पण सुरक्षा संघटना आहेत त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. कामगार मंत्र्यांचं पण खूप खूप धन्यवाद. खूप वर्षाचा लढा हा जिंकल्यागत झालेला आहे, यशस्वी झालेला आहे. तर thank you, धन्यवाद.
हां, नमस्कार. आता सरांनी सांगितलं की वर्दी भेटल्यानंतर आपल्याला वर्दी, कॅप, सेविंग, केस कापून व्यवस्थित इस्त्री वगैरे करून सरांनी आपल्याला माहिती दिलेली आहे आणि आनंद व्यक्त केलेला आहे. आणि सर्व संघटनेचं प्लस कामगार मंत्री त्यांचं बी सर्वांचं अभिनंदन केलेलं आहे सरांनी. आता दोन शब्द पाटील साहेब आहेत आपल्याकडनं, पाटील साहेब पण दोन शब्द बोलतील. नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार नमस्कार, मी योगेश पाटील. चाळीस वर्षाचा जो आपला
तुम्ही पण या, मागे या, मागे.
चाळीस वर्षाचा जो आपला वर्दीचा लढा चालू होता तो यशस्वीरित्या पूर्ण झाला, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप अभिनंदन. व जो एक तारखेला आपला हातात जे ऑर्डर मिळाली आहे त्यामुळे सगळ्यांना खूप आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. सगळ्यांनी आपल्या वर्दीची निष्काळजीपणा करू नये. अ, जे बोर्डाचं वातावरण आहे की शूजवर ड्युटी करतात वगैरे, ते दा व्यवस्थितशीर शूजवर ड्युटी करणे, पॉलिश वगैरे, शेविंग, ग्रूमिंग या सगळ्या गोष्टी चांगल्या, जेणेकरून आपल्याला अधिकाधिक युनिट भेटतील. तर त्यामुळे सगळ्यांनी तेच काळजी करा और सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी अ, वर्दी मिळण्यासाठी <clears throat> अ, परिश्रम घेतले, उपोषणवाला वगैरे सगळ्या गोष्टी, त्यांना सगळ्यांना खूप खूप अभिनंदन. कामगार मंत्री, सर्व संघटना यांचे मी खूप अभिनंदन करतो.
नमस्कार, आपल्यासोबत अ, पाटील साहेब आहेत, ते पण दोन शब्द बोलणार आहेत. बोला पाटील साहेब, तुमचं नाव सांगा, किती वर्ष झाले?
जय हिंद. मी बापू सजन पाटील.
हं.
मी इथे अ, सुरक्षा रक्षकमध्ये मी दोन वर्षापूर्वी ड्युटी करतोय. पण पूर्वी जी आपल्याला खाकी वर्दी दिलेली होती एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये, ती पाच सात वर्ष खाकी वर्दी होती, पण त्या काही कारणास्तव असताना ते रिजेक्ट केली. पण आता जी एक तारखेपासून माननीय कामगार मंत्री सुरेश खाडे साहेब व संघटनाचे सर्व आभार मानून व ऑल महाराष्ट्र सुरक्षा रक्षकांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो की आपल्याला एक तारखेपासून ते आपल्याला खाकी वर्दी ऑर्डर पास झाली, तर ती खाकी वर्दीची इज्जत कशी करायची ते आपल्या सुरक्षा रक्षकांनी काळजी घ्यावी की आपली ग्रोमिंग, सेविंग, टापटीपणा, इस्त्री, शूज वगैरे हे सर्व आपले रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ड्युटी कशी करायची, खाकी वर्दीची इज्जत इज्जत कशी करावी. बस एवढं बोलून दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां, पाटील साहेब थांबा दोन मिनटं. बघा मित्रांनो, आता पाटील साहेबांनी एकदम व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर अ, पाटील साहेब, आता लोगो चेंज व्हायला पाहिजे का?
हो,
की बघा आता सुरक्षा रक्षकांनो, ग्रुपवर, फेसबुक, सर्व सोशल मीडियावर आपले लोगो जो आहे हा लोगो फिरतोय, कॅप चेंज पाहिजे, लोगो चेंज पाहिजे. तर अ, तुमचं काय म्हणणं आहे त्याबद्दल दोन गोष्टी सांगा.
कॅप, ते कॅप आणि लोगो जो आला आता नवीन, तो लोगो अतिशय एकदम सुंदर लोगो आहे आणि दिसायला पण ऍक्टिव्ह आहे.
हां, कॅप
कॅप पण सी कॅप पाहिजे आपल्याला. सी कॅप जर भेटली तर अतिउत्तम.
ओके ओके, अजून काय सांगणार? लेन्स वगैरे?
लेन्स वगैरे पाहिजे, शूज पण टापटीपणाने पाहिजे, पोलीस टाईप पाहिजे शूज, त्याचे लाईन वगैरे व्यवस्थित पाहिजे.
लायनर लायनर काकी पाहिजे, लायनर काकी.
हां, तर मित्रांनो बघा, माझ्यासोबत अ, माझे सहकारी आहेत, अ, त्यांच्या फोन केलेला की पाटील साहेब या आणि एक व्हिडिओ बनवा, आनंद व्यक्त करूया आपण. तर अ, सर्व सुरक्षा र- रक्षकांनी आपल्यासोबत अ, आनंद व्यक्त केलेला आहे आणि प्रत्येक अ, सुरक्षा रक्षकांनी अ, भावना व्यक्त केलेल्या आहे व्हिडिओद्वारे की कसा परिधान करायचा, काय करायचं, आणि सर्वांना आतुरता आहे. पंधरा जिल्हे टोटल तुम्हाला सांगतो पन्नास ते साठ हजार सुरक्षा रक्षकांमध्ये हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि कमेंटमध्ये सांगा की अजून अ, काय तुम्हाला चेंजेस पाहिजे, अ, वर्दी खाकी वर्दी आल्यानंतर तुम्हाला चेंजेस काय पाहिजे, कमेंटद्वारे मला कळवा. लाईक आणि कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.
जय हिंद.
नमस्कार, आता सुरक्षा रक्षक आहेत आपल्यासोबत, अ, दोन शब्द सांगणार आहेत. स्टार्ट करा, तुमचं नाव सांगा.
जय हिंद. मी सूर्यकांत जाधव. मला आता खूप आनंद होत आहे की आपल्याला ही खाकी वर्दी मिळणार आहे. बऱ्याच वर्षापासून या वर्दीची आम्ही वाट बघत होतो आणि ती कधी आम्ही आमच्या अंगावर चढवतो हे आम्हाला एकदम उत्सुकता झालेली आहे. आणि त्यामुळे आम्ही जे कामगार मंत्री आणि जे आहेत बाकीचे सहकारी संघटना, त्यांचे आम्ही आ- आभार मानतो. बस एवढे बोलून माझे.
धन्यवाद. नमस्कार, अ, आता माझे सहकारी आहेत, ते दोन शब्द बोलणार आहेत तुमच्याशी. बोला, तुमचं नाव सांगा.
माझे नाव पांडुरंग काळे. अ, गेल्या तीस वर्षापासून जो अं, लढा चालू होता अ, सुरक्षा रक्षकांच्या uniform चा, तर अ, त्याचा जवळजवळ नऊ ते दहा वर्ष अम, ज्या संस्था पाठपुरावा करत होते, तर अ, खूप छान वाटतंय की त्यांनी अम, अ, त्यांच्या मेहनतीला यश आलं आणि अ, तो तो uniform भेटला. आम्ही सर्व सुरक्षा रक्षकां अ, त्यांचा स- सर्वांचे आभारी आहे, अ, सर्व संस्थांचे आणि अ, अम, ज्यांनी प- पाठपुरावा केला त्यांचा खूप खूप आभारी आहे. आणि तो जो uniform आहे तो uniform चांगल्या प्रकारे असावा, त्याची क- काळजी घ्यावी, अ, त्याची इज्जत करावी अ, असं मला वाटतं. आणि प्रत्येकाने त्याची इज्जत करावी, त्यामुळं आपल्याला युनिट्स भेटतील आणि अ, आपला जो सुरक्षा रक्षक आहे तो अजून मो- मोठा होईल. एवढी एवढे दोन शब्द बोलून माझे दोन शब्द.